स्टार्ट.
इथे या ठिकाणी आम्ही सर्व विनाअनुदानित शिक्षक हजर झालेले आहेत. शासनाला लाज वाटायला पाहिजे की आम्ही सुशिक्षित असून ते भीक मागायला लागलो. त्यांनी आम्हाला भाग पाडला आहे भीक मागायचा. आम्ही ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांची ज्योती आहोत. यांनी आम्हाला शिक्षणासाठी त्यांनी सन्मान देऊन आम्हाला घरातून बाहेर काढलं आणि या शासन आम्हाला भीक मागायला लावतोय. तर या शासनाला थोडीशी लाज वाटायला पाहिजे. त्यांनी आम्हाला थोडाफार दिला, आता पुढचा टप्पा देऊन त्यांनी आम्हाला साथ द्यावी अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
संघटनेचा सक्रिय जाहीर पाठिंबा आहे. निश्चितच शासनाने त्यांच्या वाढीव टप्पा असेल किंवा संच मान्यतेनुसार त्यांच्यावर जो अन्याय होणार असेल, कुठेतरी त्यांनी शासनाने शिक्षकाची ही प्रतिमा जपली पाहिजे. कारण जपानमध्ये एका विद्यार्थ्याला तो जर गैरहजर असेल किंवा तो जर वाडी वस्तीवर राहत असेल तर तिथं रेल्वे जाते आणि आपल्या भारतामध्ये जर शिक्षकावर एका रस्त्यावर भीक मागण्याची वेळ येत असेल किंवा त्यांना वेठबिगारीच्या कामावर जाण्याची वेळ येत असेल तर निश्चितच ही आपल्या भारताच्या दृष्टीने एक चांगली बाब नाही. तरी या सर्व बाबींचा, त्यांच्या मागण्यांचा एक गांभीर्याने विचार करून शासनाने त्यांच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या अशी मी शासनाला विनंती करतो. धन्यवाद.